हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे ना आम्ही भजे तळत होतो, म्हणजे भजे काढले होते कारण की आखाड चालू झाला आणि माझा आहे ना मी म्हणजे काही जण म्हणतात ना ज्यांचा जन्म आषाढ महिन्यात असतो त्यांना आखाड लागतो आणि मग तळून खाल्यावर ते पोटन ते दुखायचं बरं होतं. पण खरं तर उलट झालं, ज्या दिवशी तळून खाल्लं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून अजून जास्त झालं. म्हणजे साहजिक आहे तेलकट जास्त खाल्लं अजून जास्त माणूस आजारी पडतं. पण काय माहिती काय लॉजिक आहे. दरवेळेस दरवर्षी खाते मी, दरवर्षी खरंच पोट बरं होतं, पण ह्या वेळेस ना खरंच उलटं झालं, इतके डेंजर पोट दुखलं आणि माझ्यामुळं वीरा पण वीरा पण आजारी पडलेली, वीराला इतका ताप आलेला आहे आणि हॉस्पिटलमध्ये पण नेलं होतं तिला. आणि मी आपल्या चॅनलवरती एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितला असेल आधीचा व्हिडिओ, ज्यांनी नसेल बघितला तर त्यांच्यासाठी सांगते की एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे. बावीस जुलैला आपण तो लकी ड्रॉ काढणार आहे आणि जे पार्टिसिपेट होणार आहेत त्याच्यातले तीन लकी विनर्स काढणार आहेत आपण आणि त्यांच्यासाठी तीन गिफ्ट्स ठेवलेले आहे, गॅसची शेगडी, मिक्सर आणि कुकर. तर म्हणजे ज्यांना भाग घ्यायचा असेल त्यांच्यासाठी आपण पंचवीस रुपये ठेवलेले आहे. तर मी तुम्हाला आधीच सांगते, ज्यावेळेस मी गिव्ह अवे ठेवला होता तर त्यावेळेस मी पाचशे पाचशे रुपये विनर्सला वाटले होते. कस कोणाकडून एक रुपयाही न घेता, फक्त व्हिडिओ बघायचा होता, कमेंट्स करायचं होतं, लाईक शेअर करायचं होतं. तर त्यावेळेस खूप जणींनी व्हिडिओ लाईक शेअर केलं होतं आणि मी विनर्सला पाचशे पाचशे रुपये दिले होते. त्यावेळेस मी खूप फ्री पैसे वाटले होते. पण त्यावेळेस काय झालं तर खूप सबस्क्रायबर ज्या आहे ना त्या खूप नाराज झाल्या होत्या. त्या म्हटल्या ताई आमचा नंबर घ्यायला पाहिजे होता, हे म्हणायचं ताई मला दिलं पाहिजे होतं. त्यानंतर व्हॉट्सअपला पण कॉन्टॅक्ट करून मला मेसेज करायच्या की ताई तुम्ही मला नाही दिलं, मी किती लाईक शेअर केले, मी पण तुमची खूप सबस्क्रायबर जुने आहे. तर याच्यामध्ये खूप सबस्क्रायबर त्यावेळेस नाराज झाल्या होत्या. म्हणजे माझं मन कुठं तर दुखलं, मी एवढे पैसे वाटून पण एवढे जणी नाराज झाल्या का, तर ते फ्री होतं, मग सगळ्यांनाच वाटलं की आपल्याला पण द्या. तर हे पंचवीस रुपये मी यासाठी ठेवलेले आहे की मोजकेच जण याच्यामध्ये पार्टिसिपेट होतील आणि भले ते पन्नास जण असू, पण शंभर जण असू किंवा दीडशे दोनशे जण असू, किती असू. तर मी हा व्हिडिओ टाकण्याआधीच विचार केला होता की म्हणजे या वस्तू घेण्यासाठी मला कमीत कमी दहा हजार रुपये तरी लागणार आहे. तर समजा माझ्या चॅनलला आता तुम्ही बघितलं असेल ज्या रेंजमध्ये व्ह्यूज येतात दहा हजार, पंधरा हजार, फार तर फार वीस हजार, आणि जेवढे लोक व्हिडिओ बघतात ना ते सगळेच पार्टिसिपेट होत नाही. म्हणजे जरी माझ्या व्हिडिओला त्या पंधरा हजार व्ह्यूज आले ना तर पंधराच्या पंधरा हजार लोक पार्टिसिपेट होत नाही, एक हजारामध्ये एखाद दोन पार्टिसिपेट होतात. तर हे सगळ्यांना माहिती आहे, जे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतात ना त्यांनासुद्धा माहिती आहे. कारण की यूट्यूब आपला व्हिडिओ ना समजा दीड लाखा लोक दीड लाख लोकांपर्यंत जर पोहोचवला ना तर त्यातले फक्त दहा हजार पंधरा हजार असेच लोक क्लिक करून आपला व्हिडिओ बघत असतात. तर तसंच असतं, पंधरा हजारचे पंधरा हजार लोक आहे ना पार्टिसिपेट होत नाही, त्याच्यातले फार कमी लोक पार्टिसिपेट होतात. तर मी हा हिशोब केला होता, म्हटलं पंधरा हजार दहा पंधरा हजार जर व्ह्यूज आले त्या व्हिडिओला तर जर शंभर लोकांनी पार्टिसिपेट केलं तर अडीच हजार रुपये माझ्याकडे होतील आणि जर दोनशे केलं तर पाच हजार दोनशे तर आरामात करतील म्हटलं, कारण की दहा वीस हजार व्ह्यूज तर आरामात येणार आहे. तर दोनशे हजार लोकांनी जर पार्टिसिपेट केलं ना म्हटलं तर पाच हजार रुपये जमा होतील आणि पाच हजार मी घालेल त्याच्यामध्ये. तर या दृष्टीने मी तो व्हिडिओ टाकलेला होता. पण काही लोकांचा असा गैरसमज होते की पंधरा हजार लोकांनी भाग घेतला असेल, मग पंचवीस रुपयांनी किती होतात. तर एवढ्या लोकांनी जर भाग घेतला असता तर खरं मग किती पैसे साचले असते. आणि मग मी फक्त तीनच गिफ्ट ठेवले असते, का मी तर अजून गिफ्ट वाढवले असते, म्हटले असते अजून भाग घ्या, अजून भाग घ्या. आणि मी अशी पण काही बळजबरी नाही करत आहे की तुम्ही भागच घेतला पाहिजे किंवा तुम्ही मला ते पंचवीस रुपये द्याच, मला गरज आहे, असं काहीच नाही. तुम्ही मी फक्त म्हटलं ज्याची इच्छा असेल त्यांनीच भरा, भले ते दहा जणांनी भरा, पन्नास जणांनी भरा, शंभर जणांनी भरा, मला ते गिफ्ट्स देणं गरजेचं आहे. कारण की ती स्कीम मी काढलेली आहे, मग त्याच्यामध्ये पन्नास जण असो किंवा शंभर असो ते मला द्यावंच लागणार आहे. तर मी तुम्हाला बळजबरी पण नाही करत की तुम्ही भागच घ्या म्हणून. तर त्याच्यामुळं मी हे कोणाला वाटत असेल यांच्याकडे खूप पैसा साचेल या दृष्टीने काढला असेल तर या दृष्टीने मी काढलेलाच नाही. मी आधी पण सांगितलं की यावर्षी माझ्याकडे सगळं आहे, पहिले बाळ नव्हतं माझ्याकडे सगळं होतं, पण बाळ नव्हत्यामुळं मी नाराज होते. ह्यावेळेस बाळ पण आहे, सगळं आहे, तर त्याच्यामुळं मी कुठेतरी आनंदात आहे आणि या वर्षाचा बड्डे सेलिब्रेट करू. आणि पंचवीस रुपयाचा आकडा यासाठी ठेवला की दोन हजार पंचवीसमध्येच मी करत आहे म्हणून पंचवीस रुपयाचा आकडा ठेवला. आणि इच्छुक लोकच पार्टिसिपेट करतील, भले पन्नास करू शंभर करू. आणि काहींना वाटत असेल ना खूप जणांनी केलं तर त्यांच्यासाठी मी ते पण दाखवेल. आणि खरं तर शंभरच्या पुढे सुद्धा अजून आकडा गेलेला नाही आहे. तर तुम्ही विचार करा शंभर लोकांचा पंचवीस रुपयांनी किती पैसा होतो. तर शंभर लोकांचा फक्त अडीच हजार रुपये होतो, बाकीचे वरचे पैसे मला टाकायचे आहे त्या वस्तूंमध्ये. आणि काहींना वाटत असेल अजून करतील तर भले आत्तापर्यंत शंभर केला तो व्हिडिओ, आता त्या व्हिडिओचे व्ह्यूज पण डाऊन झाले, तर त्याच्यामुळं एवढे तर पुन्हा करणार नाही, माहितीच आहे. जरी केलं तरी शंभरचे शंभर दोनशे लोकं होतील, फार तर फार दोनशे लोकांचे पाच हजार होतात, पाच हजार तरी मला घालावे लागणार आहे. म्हणजे लोकं खूपच असं एकदम बारीक विचार करतात आणि खूप वेगळा विचार करतात. जशी दृष्टी तशी सृष्टी, त्याला मी काही नाही करू शकत. आणि काही काही लोकं तर इतके पण चांगले असतात, असं वाईट लोकांचंच नाही बोलत मी, इतके चांगले लोकं पण असतात की त्यांनी फो पंचवीस फोन केला ना तर एक दोघी जणी म्हटले अश्विनी आमचा बड्डे बड्डे सॉरी माझा नंबर नाही आला तरी चालेल, पण मी तुला बड्डे गिफ्ट एखादी कॅडबरी म्हणून तुला पाठवत आहे. असे पण इतके चांगले सबस्क्रायबर आहे माझे. तर त्याच्यामुळे हे काही काहींचा जो असा गैरसमज होतो तो पण मी तुमचा दूर करेल. ज्यावेळेस सगळे पार्टिसिपेट होतील ना पूर्ण, तर मी सगळे तुमच्याशी शेअर करेल की किती जणांनी पार्टिसिपेट केलं, किती वरून मला पैसे वर उभी राहा अयो, तर किती जणांनी पार्टिसिपेट केलं आणि किती जण किती वरून मला पैसे भरावे लागले किंवा जर किती उरले, जर उरले तर मी त्याच्यामध्ये अजून एखाद्या सबस्क्रायबरला विनर्स काढून गिफ्ट दिले आणि ते लकी सबस्क्रायबर असेल. जास्त उरले तर दोन सबस्क्रायबर काढेल, त्याच्यापेक्षा जास्त उरले तर तीन काढेल. म्हणजे जेवढे लोकांचे पैसे उरतील त्याच्यामध्ये मी तेवढे गिफ्ट घेतील घेईल, हे पण तुमच्याशी शेअर करते. ज्यांचा असा गैरसमज होत असेल तर त्यांना. आणि जर जेव तेवढे पण पैसे जर नाही झाले दहा हजार तर ते मी ॲड करणार आहे, हे पण तुमच्याशी शेअर करेल सगळे पार्टिसिपेट झाल्याच्या नंतर एकवीस बावीस तारखेला. तर ज्यांचा हा गैरसमज असेल त्यांनी हा गैरसमज दूर करा आणि नाही दूर झाला तरी तुम्हाला मी तुमच्याशी शेअर करेलच बावीस तारखेला या सगळ्या गोष्टी. तर कशी आहे मला तरी बघू द्या, म्हणजे मी आत्ताच पाहिली. नारळ असं ठेवलं ना त्याच्यावरून आहे ना एक दगड टाकला खाली, पाय पा हळूच <laughs> हळूच टाका.
एक नाही ना, हळूच टाकलं पण म- पुढे गेले ना. नारळ फुटला नाही पाहिजे,
हा का?
पाणी नाही गेलं पाहिजे वाया, सगळ्यात महत्वाचं, बरोबर आहे की नाही?
हम्म. असे दोन रिस्की टेक्नॉलॉजी आहे तुमची, रिस्की टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
इंडियन जुगाड,
<laughs>
इंडियन जुगाड.
वीरा कसं हसत
बरोबर ना पप्पा असं काय करते?
फुटला हा शंभर टक्के है ना?
नाही ना फुटला. चला आपण अभी ऐसी इसको छोलेंगे.
तरी सोला होता लागूच राहिलं.
पण एवढं नाही ना आता तर झालं, आपल्या कामापुरतं मोकळं झालं ते. हे बघ, समजे की
हम्म. ते विळ्यावर बसले बघा ना. हा देऊ देऊ देऊ. ए विरू पडशील बाबड्या, चल इकडे.
हो. हम्म.
<laughs> गाडी गोडी लावून राहिली. हा पाणी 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 काय देऊ याच्यामध्ये? पाणी देऊ? नारळ पाणी? हम्म नारळ पाणी देऊ? पप्पाला सांग ना मग.
हा धर धर, बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस. हा घे, ते बघ आशू.
हे जास्त मोकळं झालं होतं ना.